नमस्कार, आज आपण बनवतोय बेसन पीठ, लिंबाचा रस काहीही न वापरता एकदम मोकळी सुटसुटीत भेंडीची भाजी. तर त्यासाठी मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचे किंवा जेवढी भाजी त्या अंदाजाने तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर लगेचच जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर लगेचच हिरवी मिरची कट करून टाकून घ्यायची. तर मी त्याची 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या टाकल्या. तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता मिरची थोडीशी तेलामध्ये परतल्यानंतर लगेच 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घ्यायचे, ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि कांदेसुद्धा मस्त ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडासा हलकासा याचा कलर बदलून घ्यायचा, जास्तही नाही. 2 ते 3 मिनटं मिडियम ते फास्ट गॅसवर हे कांदे परतून घ्यायचे. अशा पद्धतीने एकदा भेंडीची भाजी बनवून बघा, अजिबात चिकट होणार नाही, चवीला तर एकदम अप्रतिम लागते. आता कांदा थोडासा परतलेला आहे, जास्तही नाही परतून घ्यायचा, कारण भेंडीमध्ये आणखी कांदा आणि मिरची शिजली जाते त्यामुळं. आता लगेच कट करून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ आणि पाव चमचा किंवा अर्धा चमचा एवढी हळद टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं. आता तुम्हाला त्याच्यामध्ये धना पावडर, गरम मसाला वगैरे काही टाकायचा असेल तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण अशी साधी सिंपल केली तरीसुद्धा एकदम छान अशी भाजी बनवून तयार होते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. आता एवढं सगळं मीठ आणि हळद टाकल्यानंतर व्यवस्थित हे 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवरती आपल्याला ही भेंडीना परतून घ्यायची आहे. एकदम 2 ते 3 मिनटंच आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, एकदम छान अशी तुमची भेंडी बनल. ह्याच्यामध्ये लिंबाचा रस, बेसन काही वापरलेलं नाही. आता 2 ते 3 मिनिटांनंतर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, कमी गॅस करायचा आहे, 2 ते 3 मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची. आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. तर बघू शकता आता भेंडी थोडीशी शिजल्यासारखी दिसते, पण पूर्ण शिजलेली नाही आणि तुम्ही बघू शकता किती चिकट दिसते. तर आता ही चिकट वाटत असेल पण नंतर अजिबात ही चिकट होणार नाही, त्यासाठी तुम्ही पूर्ण प्रोसेस पहा. आता काय करायचं आहे, परत एकदा हलवून घेतल्यानंतर ना झाकण न ठेवता ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची. झाकण नाही ठेवलं म्हणजे याच्यामधला पूर्ण चिकटपणा चालला जातो. बघू शकता इथं 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण न ठेवता ही भेंडी शिजवून घेतलेली आहे. आणि कोणी कोणी काय करतं ना की भेंडी अशी पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून देत नाही, पण मला भेंडी पूर्ण मऊ झालेलीच आवडते, त्यामुळे इथं मी मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी मुक्की सुटसुटीत झाली, पूर्ण चिकटपणासुद्धा चालला गेलेला तुम्ही बघू शकता. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला तेवढी भारी लागते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. ही भेंडी गरमागरम चपाती भाकरीबरोबर एकदम अप्रतिम लागते. नक्कीच बनवून बघा, खाऊन पहा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सुद्धा नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.